नम्रता, आजचा अक्षर र आहे ना?
काय? बरोबर. तर मराठी वर्णमालेची जी आपली चविष्ट सफर चालू झालेली आहे त्यातील पुढचं अक्षर र. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी रवा घेते. थोडंसं पाणी घालून आता तो भिजत ठेवूया. रवा भिजेल इतपत म्हणजे एक वाटी साधारण पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. इथं मी गाजर किसून घेते. टोमॅटो कट करून थोड्याशा बिया काढून चॉपरमध्येच बारीक करणार आहे. तर भरपूर असा किसलेला गाजर, टोमॅटो पण बारीक चॉप करून घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजिबात लगेचच पाणी घालायचं नाही आहे. रवा पण छान भिजलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी हळद, लाल तिखट आणि जिरे पूड. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आज ना मी इथे फक्त गाजर आणि टोमॅटो घातलेला आहे रव्यामध्ये. आपण ना वेगवेगळ्या भाज्या जसं की लहान मुलांना भोपळा किंवा इतर भाज्या जर आवडत नसतील, पालक म्हणा, मेथी, या भाज्या पण यामध्ये बारीक करून घालू शकतो. त्यामध्येच ह्या सगळ्या भाज्या मी एकत्र करून घेतलेल्या आहेत. चला गॅसकडे जाऊया. तवा थोडासा गरम झाला ना, तेल घालूया. तवा गरम झालाय, तेल आपण पसरवलं होतं त्याच्यावर आता हे आपण चिला पसरवून घेऊया. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे बॅटर पातळ पण करू शकता. थोडंसं वरून तेल घालते. बघूयात आपली खालची बाजू तयार झाली आहे का. मस्त अशी लालसर तयार आहे. बघूयात दुसऱ्या बाजूने पण झालंय का ते. हे बघा, मस्त असा छान तयार आहे आपला चिला. असं टेस्ट करून बघूया. सुंदर. अक्षर तर र आणि आपण रवा वापरून हे केलेले आहेत चिला. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपण जी मराठी वर्णमालेची चविष्ट सफर चालू केलेली आहे त्यातील आधीच्या अक्षरांपासून कोणकोणत्या रेसिपीज केल्या आहेत ते बघितले नसतील तर चॅनलवर नक्की जाऊन ते बघा. आणि तुम्हाला ही चविष्ट सफर आता संपत आलेली आहे जवळजवळ, ती अजून माझ्यासोबत करायची असेल पूर्ण तर चॅनलला नक्की यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.